नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे बिरसा मुंडा जननायकाचा तेजस्वी इतिहास या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे बिरसा मुंडा जननायकाचा तेजस्वी इतिहास, चारोळ्यांसहित सुंदर मराठी निबंध. धरतीचा नायक आला, उरात ज्वाला प्रखर. धरतीचा नायक आला, उरात ज्वाला प्रखर. बिरसा नाव घेता जागो, बिरसा नाव घेता जागो, स्वाभिमानाचा स्वर, स्वाभिमानाचा स्वर. जनतेचा तो तारणहार, जनतेचा तो तारणहार. न्यायासाठी लढला अखेर, न्यायासाठी लढला अखेर. आदिवासींच्या हक्कासाठी, आदिवासींच्या हक्कासाठी उभा राहिला डोळे न झुंजार, उभा राहिला डोळे न झुंजार. धरतीचा नायक आला, उरात ज्वाला प्रखर. बिरसा नाव घेता जागो, स्वाभिमानाचा स्वर. जनतेचा तो तारणहार, न्यायासाठी लढला अखेर. आदिवासींच्या हक्कासाठी उभा राहिला डोळे न झुंजार, उभा राहिला डोळे न झुंजार. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक योद्ध्यांनी आपले सर्वस्व अर्पण केले. त्यामध्ये बिरसा मुंडा हे नाव स्वाभिमान, धैर्य आणि त्यागाचे प्रतीक आहे. झारखंडाच्या उरलीकठी पर्वतरांगांतून उगवलेला हा सूर्य केवळ आदिवासी समाजालाच नाही तर संपूर्ण देशाला जागृत करणारा ठरला.
बालपणापासूनच त्यांना अन्यायाचा तीव्र तिटकारा होता. परंपरेनुसार चालणारे शोषण, जमीन सत्ताधाऱ्यांचे अत्याचार आणि ब्रिटिशांचे दडपशाही धोरण यांनी त्यांचा आत्मा पेटून उठला. बिरसा मुंडा यांनी मोठे होताना ब्रिटिश शासनाने आदिवासींच्या जाळ्यात कोंडलेल्या समस्यांचा बारकाईने अभ्यास केला. भूकमरी, जंगलातील अधिकार हिरावणे, खंडणी आणि जबरदस्तीचे कर यांच्या विरोधात ते तडफदारपणे उभे राहिले. त्यांनी जनतेला सांगितले की आपल्या जमिनीवर, आपल्या जंगलावर आणि आपल्या जीवनावर हक्क आपलाच आहे. हे सांगताना त्यांचा आवाज केवळ बंडाचा नव्हता, तर आत्मसन्मान जागविणाऱ्या एका जननायकाचा होता. जंगल आहे जीव आमुचा, माती आमुची आई. जंगल आहे जीव आमुचा, माती आमुची आई. हक्कासाठी झुंज देऊ, तडा गेला तरी पाय. हक्कासाठी झुंज देऊ, तडा गेला तरी पाय. बिरसा म्हणे उठ रे माणसा, तुझ्याच हातात राई. बिरसा म्हणे उठ रे माणसा, तुझ्याच हातात पायी. स्वातंत्र्याची वीट घालू, नाही दुसरी काही दाई. स्वातंत्र्याची वीट घालू, नाही दुसरी काही दाई. जंगल आहे जीव आमुचा, माती आमुची आई. हक्कासाठी झुंज देऊ, तडा गेला तरी पाय. बिरसा म्हणे उठ रे माणसा, तुझ्याच हातात राई. स्वातंत्र्याची वीट घालू, नाही दुसरी काही दाई, नाही दुसरी काही दाई.
त्यानंतर सुरू झालेले उलगुलान म्हणजेच महाबंड हे इतिहासातील एक अनोखे आंदोलन ठरले. ब्रिटिशांना आव्हान देणारा त्यांचा प्रत्येक शब्द जमिनीवरील लोकांना आशेचा संदेश देत होता. आदिवासी समाजातील स्त्री, पुरुष, तरुण, वृद्ध सर्वजण त्यांच्यासोबत उभे राहिले. बिरसांनी केवळ लढा दिला नाही, तर समाजातील वाईट प्रथा, व्यसन, भेदभाव यांच्याविरुद्ध सुधारणांचे कार्यही केले. फक्त पंचवीस वर्षांच्या अल्प आयुष्यात त्यांनी जे धैर्य दाखवले, त्याने त्यांचे नाव इतिहासात अमर झाले. ब्रिटिश सरकारने त्यांना पकडून तुरुंगात टाकले, परंतु जिथे ते कैद होते त्या भिंतींची देखील पावित्र्य त्यांनी जपले. तेथूनही ते लोकांना प्रेरणा देत राहिले. अखेर एकोणीसशे साली या तेजस्वी तेजाचा अंत झाला, पण त्यांच्या विचारांचा प्रकाश कधीही मावळला नाही. जारीत बंदी होऊनही विचार उंच भरारी, जारीत बंदी होऊनही विचार उंच भरारी, बिरसा नाव अमर झाले, देशाची ही शान सारी. बिरसा नाव अमर झाले, देशाची ही शान सारी. हक्क, न्याय, स्वातंत्र्य याची दिली त्यांनी शिकवण भारी.
हक्क, न्याय, स्वातंत्र्य याची दिली त्यांनी शिकवण भारी. जननायकास वंदन माझे, चरणी ठेवू कृतज्ञता सारी. जननायकास वंदन माझे, चरणी ठेवू कृतज्ञता सारी. जारीत बंदी होऊनही विचार उंच भरारी. बिरसा नाव अमर झाले, देशाची ही शान सारी. हक्क, न्याय, स्वातंत्र्य याची दिली त्यांनी शिकवण भारी. जननायकास वंदन माझे, चरणी ठेवू कृतज्ञता सारी. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.